सकाळीच गेले वॉशिंग सेंटरात, कारण आज होतो दसरो आणि दसरो म्हटलो काय पहिला काम म्हणजे गाडी धुवचा. पहिलो नंबर मिळाक होयो म्हणून मी लवकरच उठान गेलो शिरोड्यातल्या श्री स्वामी समर्थ वॉशिंग सेंटरात. बरेच दिवस झाल्यामुळे इंजिन नुसतं चिखलान जाड झालेला. आणि ह्यो असा सागर मसूरकर, या वॉशिंग सेंटरचो मालक. स्वतःच्या कामाशी एकनिष्ठ आणि माणुसकी जपणारा असा व्यक्तिमत्व. पहिलोच नंबर असल्यामुळे फक्त तीस मिनिटात त्यांनी मस्तपैकी गाडी चकचकीत धुवून दिल्यान आणि मी घराक जाऊक गेलोय. लगेचच आमच्या युनिकॉर्न गाडीवर पण पाणी मारून घेतले, कारण ही गाडी आदल्या दिवशीच धुवून आणलेली होती. सगळी कामं माझी आटापतात म्हणासर आमच्या पप्पांनी हय दसऱ्याच्या पूजेची मांडावळ करून ठेवलेली होती. मगेन मी आंघोळ वगैरे करून रेडी झाले आणि पूजेक सुरुवात केली. ज्या व्यवसायामुळे आमच्या कुटुंबाचा पोट भरता त्या सगळ्यांची पूजा केली. दोन्ही गाडियांका हार घालून त्यांची पण पूजा केली आणि मग मी गेले आमच्या केरवाडी गावच्या दुर्गामातेचा दर्शन घेऊ. एक वैशिष्ट्य सांगूचा म्हणजे पूर्ण पंचक्रोशीतली सगळ्यात मोठी असलेल्या या दुर्गामातेची स्थापना गेल्या चाळीस वर्षांपासून केली जात असा. देवीक पाया पडान मी गेले आमच्या श्रीदेव चौगुलेश्वराच्या देवळात. आज होती शेवटची माळ. सगळे गावातले लोक दसऱ्याच्या उत्सवासाठी जमलेले होते. माळेक सगळ्यांनी हात लावून शेवटची माळ चढवली आणि उगयलेला रुजवान सगळ्यांका वाटला. नौबतीचो वेळ झालो तसो देवाचो नैवेद्य आणि प्रसाद म्हणून केलेलो शिरो असा सगळा एक करून देवाचो प्रसाद गावातल्या सगळ्या लोकांका वाटप केलो. देवळासून घराकडे गेलोय तर आवस हय नैवेद्याची तयारी करी होती. जेवण वगैरे जाता म्हणासर हयसर दोन वाजत इलेले. तशी कामार जावची तयारी केलंय आणि कामार जाऊक सुटलंय. तर मंडळी, तुमका आणि तुमच्या परिवाराक दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.